साखर घेतलेली आहे एक वाटी. भाजून घेते, सात ते आठ मिनिट भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवर. थोडासा मी लेमन कलर टाकत आहे, लेमन येलो. पाणी आपल्याला पाणी गरम करायला ठेवलेलं छान भाजलेलं आहे. तुपात हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एके साईडला मी काजू आणि बदामचे काप टाकून घेते. भाजून घ्यायचे आहेत तुपात आपल्याला. मनुके टाकून घेते. मनुके, काजू, बदाम आता छान भाजलेला आहे, हे काढून घेत आहे मी. गरम पाणी टाकायचं आहे, गार थंड पाणी टाकलं तर चिकट होतं हे शिरा, चिकट चिकट. तीन मिनिट मी हे झाकण ठेवून घेते. तीन मिनिट झालेला आहे, आपण हे झाकण ठेवलेलं मी काढून घेते आता.
तर छान असा मऊ झालेला आहे. आता मी यात इलायची पावडर टाकते आणि साखर टाकीत आहे चवीनुसार. हे मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आणखीन दोन मिनिट शिजून घ्यायचं आहे छान. हे एक चम्मच शिरा झाल्यावर तूप टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतलेला आहे. हे मिक्स करून घ्यायचं. तूप टाकून घेत आहे काजू, बदाम, मनुके. छान मिक्स करून घ्यायचं आहे. शिरा आता खाण्यासाठी आपला तयार झालेला आहे. मऊसूद शिरा झालेला आहे छान. शिरा आता खाण्यासाठी तयार झालेला आहे.